नमस्कार. <clears throat> मी आज आपणासमोर जो एक मुद्दा घेतो आहे, हा मुद्दा नुकता एका व्यक्तीचा नसून हा एका सामान्य जनतेचा मुद्दा आहे, कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा आहे आणि भ्रष्ट पोलीस यंत्रणेचा वाभाडे काढणारा असा हा मुद्दा आहे. तर हा व्हिडिओ मी बनवतो आहे माननीय मुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासाठी, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय DG साहेब महाराष्ट्र शासन, माननीय IG साहेब छत्रपती संभाजीनगर, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब जालना, माननीय जिल्हाधिकारी साहेब जालना यांना उद्देशून सदरचा व्हिडिओ आहे. सदरचा विषय आणि ही गोष्ट आहे एक भ्रष्ट अशा कृतीची, जी एका पोलीस अधिकाऱ्याकडनं काही व्यक्तींच्या संगनमतामध्ये येऊन गुन्हा करण्याची, जो की खंडणीचा गंभीर प्रकार आहे. प्रकार असा झालेला आहे की टेंभुर्णी पोलीस स्टेशन, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणी 76/23 एक गुन्हा रजिस्टर होतो. तो गुन्ह्यामध्ये दोन स्टॅम्प पेपर वापरले जातात. त्या स्टॅम्प पेपरचे सिरियल नंबर आहेत YV 994164 आणि ZU 054 690. ही पोलीस तपासामध्ये पूर्णतः खोटी आणि बोगस आढळलेली आहेत. या फिर्याद देणाऱ्या व्यक्तीला त्या पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचणे आणि याचा इंदलसिंग मोहन बहुरे या अधिकाऱ्याशी आणि तत्कालीन त्या पोलीस स्टेशनला असलेले ठाणेदार हे बालाजी वैद्य यांच्याशी यांचा कसा संबंध पडला आणि हा गुन्हा कशा स्वरूपाचा त्या ठिकाणी दाखल झाला आणि याच्या माध्यमातून माझी प्रॉपर्टी ग्रॅब करण्यासाठी खंडणीचा कट कसा रचला, असं यामधनं मी एक्सप्लेन करतो आहे. हल्लीच मी माहिती घेतली ग्रामपंचायत सावरगाव म्हस्के या ठिकाणाहून, तशीच टेंभुर्णी पोलीस स्टेशन आणि भोकरदन DYSP कार्यालय या ठिकाणावरून माहिती घेतली. ह्या माहितीकडे बघितल्यानंतर अवाक करणारी अशी ती माहिती समोर आलेली आहे. यापूर्वी मी तक्रार दिलेली होती की सदरचा प्रकार हा खंडणीचाच आहे, परंतु त्या ठिकाणी स्पष्टता त्यांना चौकशीमध्ये आढळली नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु त्याही वेळेस माझं हे स्पष्ट म्हणणं होतं की सदरचा प्रकार हा खंडणीचाच आहे. परंतु याला पूरक ठरणारा आजचा माझा हाती असलेले जे रिपोर्ट आहेत ते हे स्पष्ट दाखवतात की इंदलसिंग मोहन बौरे हा अधिकारी या फिर्याद देणाऱ्या व्यक्तींच्या सोबत संगनमतामध्ये कसा आला आणि त्यांनी कशा स्वरूपाचा हा कट रचला. तर सदरचा कट हा रचला जातो 6/4/2023 रोजी इंदलसिंग मोहन बौरे हे पोलीस अधिकारी निघतात भोकरदन DYSP ऑफिसमधून ते सावरगाव म्हस्के या गावाला जाण्यासाठी. त्या ठिकाणी जाण्याच्या मधल्या याच्यामध्ये सावरगाव म्हस्के हे गाव येतं. टेंभुर्णी पोलीस स्टेशन आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशन म्हणतं की त्यांच्याकडे कुठलाही रेकॉर्ड नाही आहे की इंदलसिंग बोहरे त्यांच्या पोलीस स्टेशनला आलेले होते. ग्रामपंचायत सांगते की त्यांच्या रेकॉर्डला कुठे इंदलसिंग बोहरे हे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी येऊन कुठलेही वक्तव्य शेताच्या अनुषंगाने केलेले आहे असा कुठलाच रेकॉर्ड त्यांच्याकडे उपलब्ध नाही. तर संदर्भ असा आहे की माझी सावरगाव म्हस्के, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणी जमीन आहे. गट क्रमांक 152मध्ये 1.96 हेक्टर जमीन. तर या जमिनीच्या अनुषंगाने घटनाक्रम असा घडला की सर्वप्रथम शेतीच्या मोजणीदरम्यान मोजणी अडवण्यात आली, त्यानंतर मला मारहाण करण्यात आली. त्या मारहाणीनंतर इंदलसिंग मोहन बहुरे हे पोलीस अधिकारी हे त्या दिवशी सावरगाव म्हस्के या गावामध्ये गेलेले आहेत असं ते सांगत होते. जेव्हा तो गुन्हा दाखल झाला तर त्या गुन्हा दाखल होण्याच्या काही तास अगोदर इंदलसिंग मोहन बहुरे यांचा मला दुपारी 1:19 कॉल आला. त्यांनी मला मारहाणीच्या घटनेची माहिती विचारली. ती माहिती विचारल्यानंतर त्यांना संपूर्ण माहिती मी सांगितली आणि मला 4:30 वाजेच्या नंतर माहिती मिळाली की त्या ठिकाणी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला एक गुन्हा रजिस्टर होतोय 76/23, जो अवैध सावकारी संबंधित आहे. तो कुणावर दाखल झाला तर मी ज्यांच्याकडून जमीन विकत घेतलेली होती त्या गावामध्ये त्या व्यक्तींवर, ज्याचा कॉन्टेंट होता की कुणीतरी व्यक्तीकडे ती जमीन 5% 12% व्याजामध्ये ती जमीन गहाण ठेवलेली होती आणि सदरची जमीन मला परस्पर विक्री केलेली आहे. तर ते स्टॅम्प पेपर मी सांगितल्याप्रमाणे ते बोगस सापडले, त्यामधला सर्व मजकूरही बोगस सापडला आणि ते जे स्टॅम्प पेपर आहेत तर ते मुळातच कुठल्या तरी वेगळ्याच वर्षाचे होते आणि ते वेगळ्याच वर्षामध्ये ते वापरल्या गेले आणि त्यामध्ये बोगस सह्या करण्यात आलेल्या होत्या. तो संपूर्ण मजकूर पोलिसांनी तपासला. माननीय जाफराबाद न्यायालयामध्ये ते प्रकरण दाखल झालं. 29/7/2024 रोजी सदर FIR खोटा असल्याचं माननीय न्यायालयाने ते जाहीर केलेलं होतं. तर मुख्य मुद्दा हा पडतो की इंदलसिंग मोहन बहुरे यांनी मला त्या रात्री सांगितलं की तुमच्यावर काही होणार नाही, मी तुम्हाला सुरक्षित ठेवेल आणि तुमचा या गुन्ह्याशी तसा संबंध मी येऊ देणार नाही. आणि व्हेरी नेक्स्ट डे त्यांनी मला हे सांगितलं की संपूर्ण गाव, मी त्या गावामध्ये गेलो होतो, ग्रामपंचायतला बसलो, संपूर्ण गाव त्या ठिकाणी जमा झालं होतं. संपूर्ण गावाचं असं म्हणणं आहे की ती सदरची जमीन ही सावकारकीमध्ये ठेवलेली होती. एकाचा 5% व्याजदर होता, एकाचा 12% व्याजदर होता आणि सदरची जी जमीन आहे तर त्या जमिनीच्या अनुषंगाने आता गाव त्याच्यामध्ये सहभागी आहे, संपूर्ण गाव सहभागी असल्यामुळे मी त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही. अशी कल्पना करूयात की खरोखरच असा प्रकार घडलेला आहे, संपूर्ण गाव त्या ठिकाणी जमा झालेला आहे. आणि दुसरा उदाहरण घेऊयात आपण की संपूर्ण गाव त्या ठिकाणी जमा तर झालेलंच नाही, ग्रामपंचायतीला गेलेलंच नाही, परंतु इंदलसिंग मोहन बहुरे यांनी तसं खोटा आव आणला आहे. तर हा खोटा आव आणून त्यांनी तशा स्वरूपाचं वातावरण तयार करायचं आणि त्या वातावरणाच्या अनुषंगाने माझ्यावर त्याचा दबाव निर्माण होईल अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण करायची. तर हा सर्व एकंदरीत कट आहे. तर या सर्व कटाला मी पुढे एक्सप्लेन करणार आहे, परंतु त्यापूर्वी मी या ठिकाणी इंदलसिंग मोहन बहुरे यांच्याबद्दलचं ग्रामपंचायतीनं दिलेलं जे पत्र आहे, जे माझ्या वकिलांनी त्यांना ग्रामपंचायतीला नोटीस दिली होती की इंदलसिंग मोहन बहुरे यांनी ग्रामपंचायतला उद्देशून अशा स्वरूपाचे वक्तव्य केलेले आहेत, तर हे वक्तव्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे अशी एक नोटीस दिली होती. त्या नोटीसमध्ये त्यांचे जे शब्दप्रयोग आहेत पर्टिक्युलर की सदरची जमीन सावकारकी ठेवलेली होती, संपूर्ण गाव ग्रामपंचायतमध्ये जमा झालं होतं, सर्व गावाचं असं म्हणणं आहे, गाव तुमच्या विरोधात आहे वगैरे वगैरे जे स्टेटमेंट होते त्यांचे, त्याच्या अनुषंगाने त्यांना विचारणा केली असता त्यांनी दिलेलं उत्तर मी या ठिकाणी वाचून दाखवतो. सदरचं उत्तर हे मला 15/10/2025च्या तारखेतलं काल 23 तारखेला मला ते मिळालेलं 23/10/2025ला, हे मी आज या ठिकाणी आपलं वाचून दाखवतो. पत्र आहे प्रति Dr Yogesh Duryodhanrao Murkut, हे ते पत्र आहे ज्यामध्ये ग्रामपंचायत सावरगाव म्हस्के यांचा शिक्का आहे. त्यानंतर पेज क्रमांक 2 आहे. पेज क्रमांक 2वर त्या ठिकाणी सरपंच आणि ग्रामसेवक यांची सही आहे.
जावक क्रमांक आहे 03/2025. पत्र आहे प्रति डॉक्टर योगेश दुर्योधनराव मुरकुट, राहणार सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. विषय: श्री इंदल मोहन बहुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी भोकरदन यांच्या कथित भेटी व वक्तव्याबाबत ग्रामपंचायत सावरगाव म्हस्केकडून उत्तर. संदर्भ: आपले विधिज्ञ ॲडव्होकेट श्री सतीश शेळके यांच्यामार्फत दिलेली नोटीस 8/9/2025. आपल्या वरील नोटीसीच्या अनुषंगाने ग्रामपंचायत सावरगाव म्हस्केकडून खालीलप्रमाणे अधिकृत नकारात्मक उत्तर सादर करण्यात येत आहे. 1. ग्रामपंचायत सावरगाव म्हस्के कार्यालयातील सर्व बैठकीच्या नोंदी, मिनिट्स, हजेरी पुस्तक व सभांचे रेकॉर्ड तपासण्यात आले. त्यानुसार दिनांक 6/4/2023 रोजी किंवा त्यानंतर कोणतीही दिवशी श्री इंदलमोहन बहुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी भोकरदन यांनी ग्रामपंचायत कार्यालयास भेट दिल्याची, उपस्थित राहिल्याची किंवा कोणत्याही गावकऱ्यांसोबत बैठकीचे आयोजन झाल्याची कोणतीही नोंद उपलब्ध नाही. 2. ग्रामपंचायत कार्यालयात त्या कालावधीत कोणतेही बैठकीचे छायाचित्र, व्हिडिओ अथवा रेकॉर्डिंग उपलब्ध नाही. आपण म्हटल्याप्रमाणे आपली गट क्रमांक 152मधील 1.96 हेक्टर जमीन संदर्भात किंवा इतर कोणत्याही जमिनीबाबत कोणत्याही गावकऱ्याने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन श्री इंदलमोहन बहुरे यांना सदर जमीन अवैध सावकारकी ठेवलेली आहे किंवा अशा स्वरूपाची कोणतीही तक्रार अथवा निवेदन ग्रामपंचायतच्या नोंदीमध्ये दाखल नाही. श्री इंदलमोहन बहुरे यांच्या कोणत्याही वक्तव्याचा, बैठकीचा किंवा कृतीचा ग्रामपंचायत सावरगाव म्हस्केशी काही संबंध नाही. तसेच ग्रामपंचायतने गट क्रमांक 152मधील 1.96 हेक्टर जमीन संदर्भात कोणतीही माहिती किंवा नोंद सार्वजनिक स्वरूपात दिलेली नाही. 6. हे उत्तर प्रामाणिक तपासणीनंतर ग्रामपंचायतीच्या नोंदीवर आधारित असून आवश्यक असल्यास अधिकृत स्वाक्षरी व शिक्क्यासह ते आपणास देण्यात येईल. अशा स्वरूपाचं हे त्यांचं उत्तर आहे. तर सांगायचा विषय असा आहे की इंदलसिंग मोहन बहुरे या पोलीस अधिकाऱ्याने त्यांचे 18/5/2023 रोजीचा अहवाल तयार केलेला आहे. त्यानंतर मला त्यांनी फोनवर हे सर्व जे आत्ता मी कथन केलं, तर हे कथन त्यांनी मला सांगितलेलं आहे. ॲक्च्युली हे अशी कुठलीच गोष्ट एक्झिस्टन्समध्ये नाही आहे. म्हणजे एक कल्पना करूयात की संपूर्ण गाव आणि ते गाव एका व्यक्तीच्या विरुद्ध अशी एक भ्रामकता तयार करायची. या भ्रामकतेचा उद्देश काय असेल नेमका? तर या भ्रामकतेच्या अनुषंगाने खूप सखोल अभ्यास केल्याच्या नंतर ही स्थिती निर्माण होते की त्याच्याने मला काय झालं, तर त्याच्याने मला भीती निर्माण झाली, दडपण निर्माण झालं, माझी प्रॉपर्टी ग्रॅब केल्या जाते, माझी प्रॉपर्टी माझ्यापासून बळकवल्या जाते, अशा स्वरूपाचं मला भीती निर्माण झाली. अशी भीती निर्माण होण्याचा कायदेशीर अर्थ काय होतो? तो IPC 44 हे सांगतं की त्याला इंजुरी म्हणतात. तर इंजुरी निर्माण करणे हा त्याला उद्देश झाला. आणि जो खंडणीचा विषय सांगितलेला आहे की IPC 383, 384, 385, 389 यामध्ये जो खंडणीचा प्रकार सांगितलेला आहे तो अटेम्प्ट टू एक्स्टॉर्शन हे सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा स्पष्ट केलेले आहे की अटेम्प्ट टू एक्स्टॉर्शनच्या प्रक्रियेमध्ये कुठल्याही स्वरूपाच्या कुठल्याही गंभीर स्थितीमध्ये सुद्धा प्रॉपर्टी डिलिव्हर्ड होणे किंवा पैशाची मागणी होणे हे अपेक्षित नाही आहे. त्याच अर्थाने या ठिकाणी इंदलसिंग मोहन बहुरे यांनी ज्या स्वरूपाचा थ्रेट क्रिएट केला, मला सांगितलं की तुमची प्रॉपर्टी सावकारकीतली आहे, ती जमीन सोडून द्या, आता ती प्रॉपर्टी विसरून जा, जर तुम्ही ही प्रॉपर्टी विसरला नाहीत किंवा सोडून दिली नाहीत त्याला ती तुमच्यावर 302, 376, 389 अंतर्गत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करू. अशा स्वरूपात त्यांनी मला एका SP ऑफिसमध्येच, जालना SP ऑफिसमध्ये त्यांनी मला प्रत्यक्ष ज्यावेळेस चौकशीला बोललं होतं माझ्या मारहाणीच्या तक्रारीमध्ये, त्यावेळेस त्यांनी मला हे धमकवलेलं आहे. तर हा जो सर्व उद्देश आहे, बनावट स्टॅम्प पेपर आणायची, शेताच्या वेळेस मोजणीमध्ये अडवणूक करायची, पोलीस अधिकाऱ्यांनी त्या फिर्यादीसोबत संगनमत करायची, असा सर्व जो एकंदरीत प्रकार आहे त्यातला तो, तर हा काय इंडिकेट करतो, नंतर ती फिर्याद खोटी सापडणे, हा सर्व प्रकार इंडिकेट करतो. आणि त्या फिर्यादीमध्ये जो नमूद घटक आहे तर तो आहे की जमीन आमची आहे, आम्ही त्याचे मालक आहोत वगैरे वगैरे ती फिर्यादीमध्ये सांगितलेलं आहे. ताबेदार मालक वगैरे असे शब्दप्रयोग त्याच्यामध्ये आहेत, जे की हे दाखवतं की मला त्याची भीती निर्माण झालेली आहे किंवा ती भीती निर्माण करणारा तो कॉन्टेंट आहे जो अटेम्प्ट टू एक्स्टॉर्शनचा बेसिक आणि बेसिक इन्ग्रेडियंट येतो. त्यामुळे 76/23 हा जो गुन्हा टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झाला होता, हा सुसूत्र अशा कटामधनं तो दाखल झाला होता आणि त्या कटाच्या विरुद्ध माझं या ठिकाणी ॲलिगेशन आहे की सदरच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सदरचा जो गैरकृत्य केलेलं आहे तर हे या अनुषंगाने इंदलसिंग मोहन बवरे, त्याच अनुषंगाने त्या ठिकाणचे तत्कालीन जे API होते बालाजी वैद्य, संबंधित जो कोणी याच्या सहभागी व्यक्ती आहेत या व्यक्तींच्या विरुद्ध तातडीने खंडणीचा, तो पण गंभीर स्वरूपाची खंडणीचा प्रकार जो आहे की गंभीर स्वरूपाची इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करून अशा स्वरूपाचं खंडणीसाठीची अटेम्प्ट टू एक्स्टॉर्शनची प्रक्रिया करणे, तर यासाठीचा सक्षम पुरावा मी या ठिकाणी दिलेला आहे. याच्यात दुसरा विषय सांगायचा म्हणजे 6/4/2025 रोजी एक अहवाल बनलेला आहे, जो खंडणीच्या प्रकरणामध्येच मी दिलेला होता, परंतु त्या अहवालामध्ये ह्या जे काही ग्रामपंचायत सावरगाव मस्की इथलची जी चौकशी होणे अपेक्षित होतं आणि ग्रामपंचायतची चौकशी होणं अपेक्षित होतं की इंदलसिंग मोहन भवरे यांनी जे वक्तव्य केले आहे त्या रेकॉर्डिंग्समध्ये, त्या रेकॉर्डिंग्ससुद्धा तपासल्या होत्या. त्या ठिकाणची अधिकारी जे आहेत तर त्या अधिकाऱ्याच्या अखत्यारीत तो तपास होता, त्यांनी त्या रेकॉर्डिंगच्या स्क्रिप्ट बनवल्या आहेत, त्या पूर्ण रेकॉर्डला अवेलेबल आहे आणि ॲज it is मी जे सांगितलं ते शब्दप्रयोग त्याच्यामध्ये आहेत आणि त्याच्या अगदी विरोधात आत्ता हे ग्रामपंचायतने आपल्याला लेखी दिलेलं आहे. याचा स्पष्ट अर्थ त्या ठिकाणी स्पष्ट होतो आणि त्याच्याने मला भीती निर्माण झाली. IPC 44 प्रमाणे भीती निर्माण झाली मला, IPC 385 389 प्रमाणे मला माझ्यासोबत अटेम्प्ट टू एक्स्टॉर्शनचा प्रकार झालेला आहे, ज्याच्यामध्ये इंदलसिंग भवरे हे पोलीस अधिकारी स्वतः सहभागी आहेत. त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केलेला आहे आणि तो पदाचा गैरवापर करून माझी मालमत्ता माझ्यापासून हिरवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. तर माझी मुख्यमंत्री साहेब आणि सर्व जे संबंधित मी सर्वांना जो उद्देशून व्हिडिओ बनवला आहे तर त्या सर्वांना माझी विनंती आहे की या अधिकाऱ्याच्या गैरकृत्याच्या विरुद्ध तातडीने आपण ॲक्शन घ्यावी. हा मुद्दा फक्त एका एका नागरिकाचा नाही आहे, हा सामान्य नागरिकाचा आहे. कारण या पोलीस अधिकाऱ्याच्या अखत्यारीत त्यावेळेस दोन जिल्हे होती, दोन जिल्ह्यातले अनेक पोलीस स्टेशन आहेत ते त्याच्या अखत्यारीत होती, तर ते किती प्रभावित झाले असतील. मिळालेल्या माहितीप्रमाणे या अधिकाऱ्याचं गैरवर्तन हे अनेक ठिकाणी तसंच होतं, अनेक व्यक्तींसोबत तसेच प्रकार झालेले आहेत. तर हा जो काही विषय आहे तर हा गंभीरतेने घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि मला या ठिकाणी न्याय मिळावा ही माझी रास्त मागणी आहे. गेल्या 2023पासून 2025पर्यंत मी रास्त याच्यामध्ये कृती करतोय, मागणी करतोय, त्याच्याबद्दल तक्रार दाखल करतोय आणि आज चौकशी या स्टेजवर आणून ठेवली आहे की हो, हा खंडणीचा प्रकार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी ज्याच पद्धतीने झिरो टॉलरन्सची गॅरंटी सर्व नागरिकांना, सर्व महाराष्ट्रीयन नागरिकांना दिलेली आहे, त्याच अनुषंगाने मी मागणी करतोय की माझ्याही तक्रारीच्या अनुषंगाने मला झिरो टॉलरन्स खंडणीबद्दलचं या ठिकाणी करून द्यावं आणि या अधिकाऱ्यावर तातडीने खंडणीचा गुन्हा दाखल करावा, ज्याची एक्सपेक्टेड कलम जी आहे तर ती IPC 385, 389, 120ब, 34, त्या ठिकाणी बनावट स्टॅम्प पेपर वगैरे वापरणे ही जी सेपरेट कलम त्याच्यामध्ये ॲड होतात आणि हा कन्स्पायरसीचा जो काही प्रकार आहे हा पूर्णतः उघड करावा. सदरचा जो गुन्हा आहे तर हा CIDकडे वर्ग करावा. सदर गुन्ह्यामध्ये एक सक्षम अधिकारी जे जालना जिल्ह्याशी कन्सर्न असतील, जे बुलढाणा जिल्ह्याशी कन्सर्न असतील अशी किंवा नागपूर झोन किंवा दुसऱ्या कुठल्याही झोनमध्ये त्यांच्याकडे हा गुन्हा तातडीने ट्रान्सफर करावा आणि ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विस्तृत तपास करावा. सदरचे प्रकरण अशा स्वरूपाचे प्रकरण एक बेंगळुरूमध्ये घडले होते. त्या ठिकाणी एक गँग आहे की ती गँग बनावट सूट दाखल करणे आणि त्या अनुषंगाने लोकांच्या प्रॉपर्टी ग्रॅब करण्यासाठी मालकावर दबाव टाकणे अशा स्थितीमध्ये अटेम्प्ट टू एक्स्टॉर्शनचे त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी कारवाई झाली आहे, त्यांच्यावर चार्जशीट फाईल झाले आहेत. तर सेम केस या ठिकाणी आहे. मी त्याचं एक क्रोनॉलॉजी आणि त्याचं एक डिफरन्शियल डायग्नॉसिस जे आहे तर ते सुद्धा या ठिकाणी काढलेलं आहे. ते सुद्धा मी या याच्यामध्ये चौकशीमध्ये उपलब्ध करून देणार आहे. परंतु सध्याच्या स्थितीमध्ये मला हे अपेक्षित आहे की SP साहेबांनी मला संपर्क करावा. मी त्यांच्याकडे जाणारच आहे. त्यांची जबाबदारी पडते की नागरिकाला झालेला त्रास आणि आपल्या अधिकाऱ्यांमुळे झालेला त्रास आणि त्यांच्या करप्ट भूमिकेमुळे झालेला त्रास याला त्यांनी आवरावं, सावरावं आणि भविष्यात परत असं होणार नाही. ह्या कृत्यामुळे घडलं काय नेमकं, तर ह्या लोकांना इतकं बळ मिळालं त्यांना की यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाया होऊन आता माझ्या वकिलांनी त्यांना लिगल नोटीस दिलेली होती. माझं सोलार आलं आहे शेताचं, ते सोलार त्या ठिकाणी प्लांट करायचं, तर त्यांनी त्यांना ज्या शब्दामध्ये सांगितलं की तुमची कशाची जमीन आहे, तुम्ही असली शिवीगाळ केले त्या जे कॉल रेकॉर्डिंग्स माझ्या वकिलाकडे उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये असली शिवेगाळ केलेले आहेत आणि त्यांनी पुन्हा एकदा त्या बॉन्डचं ब्रीच केलं ज्याच्यात शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्यांना सांगितण्यात आलं होतं. म्हणजे अशा स्वरूपाच्या मोठी हिंमत त्या व्यक्तींमध्ये तयार झालेली आहे. तर कुणामुळे, तर इंदलसिंग बहुरेसारख्या अधिकाऱ्यांमुळे. आणि कायद्याच्या चौकटीमध्ये ज्यावेळेस याची प्रक्रिया आपण चालवतो तर ती इतकी सक्षम असायला पाहिजेत की अशा व्यक्तींचे परत असे गैरकृत्य करण्याची हिंमत व्हायला नाही पाहिजेत. आणि अशाच प्रकारचे गैरकृत्य जर चालू राहिले तर उद्या कुठून कुणी कोणाची प्रॉपर्टी ग्रॅब करण्यासाठी खोटे दस्त तयार करेल, पोलीस अधिकाऱ्यांची मदत घेईल, 2-5 रुपयाचे इकडे तिकडे फेरफार करेल आणि मोठ्या स्वरूपात कोणाच्या प्रॉपर्टी ग्रॅब करून त्याला जीव देण्यासाठी सुद्धा भाग पाडतील हे लोक. मग अशा स्वरूपाची क्रिया जर आम्ही करायला जर का आम्ही जर का करणार जर का असू, तशी बळी ठरणार जर का असू, तर हे शासन अशा स्वरूपाचं सुशासन आम्ही कसं म्हणायचं? आणि या सुशासन जर का राबत जर का असेल तर मी सर्वच महाराष्ट्रामधले जेवढे की विरोधी पक्षातले व्यक्ती आहेत, सत्ताधारी पक्षातले व्यक्ती आहेत, यांना या प्रश्नावर लक्ष केंद्रित करणे आणि त्याच्यावर आवाज उठवण्यासाठी सुद्धा विनंती करेल. त्यामुळे मुख्यमंत्री साहेब आणि माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब जालना, ही अत्यंत गंभीर बाब आहे जी आत्ता मी तुमच्या लक्षात आणून दिली आहे आणि त्याचे पुरावे तुमच्याकडे तुमच्या मोबाईलवर सुद्धा सोडलेले आहेत सर्व पुरावे. तुम्ही ही पुरावे पडताळा, त्या ग्रामपंचायतला विचारा त्या ठिकाणी कोण व्यक्ती होते जे इंदलसिंग बहुरेला भेटले, कोणीच भेटलेले नाही त्यांना. एक अख्ख्या गावाचा दाब तुम्ही माझ्यावर तयार करतात, अख्ख्या गावाचा दाब टाकून एखाद्या व्यक्तीला का सुसाईड करायला भाग पडतात का तुम्ही?
आणि लोकांना त्यांचे घरदार बर्बाद करण्यासाठी जर तुमचं पोलीस डिपार्टमेंट जर जबाबदार असेल तर माझ्या कुटुंबाची झालेली हानी तिथं शासनाकडे नुकसान भरपाई मागणारच आहे त्यातली. आणि या इंदलसिंग बहुरे या पोलीस अधिकाऱ्याला तातडीने त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याला अटक करा, त्याला जेलमध्ये टाका, ही अत्यंत माझी रास्त मागणी आहे. आणि त्यांनी API Balaji वैद्य यांच्यावर दबाव टाकूनच तो गुन्हा दाखल करायला लावला आहे, हा सुद्धा माझा क्लेम आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी होण्यासाठी हा सदरचा गुन्हा तातडीने दाखल व्हावा आणि जे कोणी सहभागी आहेत त्या सहभागी सर्व व्यक्तींवर गुन्हा दाखल होऊन त्यांना तातडीने अटक व्हावी, ही माझी या ठिकाणची मागणी आहे. धन्यवाद.